दूध, तूप, मावा, मिल्क पावडर काहीही न वापरता आपण फक्त साखर आणि नारळ वापरून नारळाची बर्फी बनवूयात. डेसिकेटेड कोकोनट न वापरता आपण नारळच वापरायचा आहे. स्वतःच्या ऑइल असते नारळाला, त्यामुळे बर्फी अगदी खुसखुशीत होते. दोन मोठे नारळ घेतलेले आहेत, हे खोवून घ्यायचे. मिक्सरला लावलं तर खोबरं हे पाणी सोडतं आणि टेक्स्चर वडीचं चांगलं नाही येत, तर विळीवर आपण खोवून घेऊया. दोन्ही नारळ खोवून झालेले आहेत, व्यवस्थित बारीक खोवून घ्यायचे. कढईमध्ये नारळाचा चव टाकून घेऊया आणि भाजून घेऊया. हे जास्त खोबरं भाजायचं नाही आहे, लगेचच मी साखर टाकलेली आहे. आता नारळाला स्वतःचं ऑइल असतं, त्यामुळं आपण तूप वापरलेलं नाही आहे याच्यामध्ये. खोबरं भाजण्यासाठी ठेवलेलं आहे आणि खोबऱ्याच्या पाठीमागे हे काळा भाग असतो तो पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. खोबरं काही वाया घातलेलं नाही आहे. आता याच्यामध्ये 2 वाट्या साखर घालून घेऊया. 2 नारळ होते त्याच्यासाठी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. आता खोबरं मी भाजून घेतलेलं नाही आहे, लगेचच साखर टाकलेली आहे. तूप टाकलेलं नाही आहे, दूध पण टाकलेलं नाही आहे, फक्त आपण साखर टाकून खोबऱ्याची वडी करणार आहोत. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता गॅस मंद ठेवलेला आहे, साखरेला पाणी सुटेल. खोबरं ओलसर आहे त्याच्यामुळे साखरेला पाणी सुटतं, तर हे झाकून ठेवलेलं आहे मी आणि आपण एक 5 मिनिट असंच ठेवून देऊया. साखर विरघळलेली आहे 5 मिनिटानंतर. आता हे सतत परतत राहायचं आहे. तर साखर विरघळल्यानंतर काय होतं, साखरेला पाणी सुटतं आणि हे खोबरं आहे ते साखरेबरोबर शिजतं, साखरेच्या पाण्याबरोबर शिजतं, त्यामुळे टेक्स्चर चांगलं येतं, वडी एकदम मऊसूत होते, तोंडात टाकताच विरघळणारी वडी होते. म्हणून हे मंद गॅसवर आपण सतत भाजत राहायचं. आता मध्ये मध्ये परतत राहायचं, झाकण ठेवायचं, मध्ये मध्ये परतत राहायचं. अशा पद्धतीने आपण अजून एक 5 मिनिट करूया. 10 मिनिटानंतर साखर विरघळलेली आहे आणि थोडासा गुलाबी रंग आलेला आहे. तर गुलाबी रंग साखर कॅरमलाइज होते जसजशी शिजत जाईल तसं तसं, आणि आपल्याला हा गुलाबी रंग मिळतो. तर एकूण आपल्याला हे 15 मिनिटं मिश्रण परतत राहायचं आहे. साखर विरघळल्यानंतर पुन्हा एकदा 5 मिनिट परतायचं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. फक्त आपण खोबरं आणि साखर भाजत राहायचं की आपली खोबऱ्याची वडी तयार होते. आता 15 मिनिटानंतर मिश्रण कोरडं झालेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घ्यायचं. आता ही साखर विरघळल्यानंतर मिश्रण गुलाबी रंगाचं झालेलं आहे. अशाच पद्धतीने करायचं. पांढरी वडी इतकी चांगली लागत नाही, साखर कॅरमलाइज झाली की त्याची चव खोबऱ्याला येते आणि वडी आपली टेस्टी होते एकदम. आता हे ताटामध्ये ओतून घेऊया. 2 नारळ होते त्याचे भरपूर झालेलं आहे सारण. हे थोडीशी पसरून घेऊया आणि दाबून घेऊया. साखरेचा पाक व्यवस्थित झाला पाहिजे खोबऱ्याबरोबर. दाबताना असं जाणवतं की तेल सुटलेलं आहे आणि चिकट जाणवतं हे मिश्रण. 5 ते 7 मिनिटांनंतर वाफ गेलेली आहे. आपण याला मार्किंग करून घेऊयात.
अर्ध्या तासासाठी थंड करून घेऊया वडी. वडी गार झालेली आहे, काढून घेऊया आपण. आपण ह्याच्यामध्ये काहीच घातलेलं नाही, दूध, दूध पावडर, तूप, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. दोन साहित्यामध्ये आपली नारळ बर्फी तयार आहे.